बातमी सिंधुदुर्गाची आहे. सिंधुदुर्गात सुद्धा आता बीड पॅटर्न पाहायला मिळतोय की काय अशी भीती निर्माण केली जाते, अशी भीती व्यक्त केली जाते, कारण बिडवलकर यांच्या हत्येप्रकरणी वार पलटवार केले जात आहेत. आपण पाहतोय सिद्धिविनायक बिडवलकर यांच्या हत्येप्रकरणी आता आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत.
दहीहंडी असू दे, या सगळ्या कार्यक्रमामध्ये नरकासूर स्पर्धा असू दे, या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्याच्या पैशाने त्याच्या बॅनरने शिंदे गटाचे आणि इथले स्थानिक आमदार निलेश राणेंचे कार्यक्रम होत होते. एवढंच नव्हे तर ह्या दारूच्या पैशाच्या ह्याच्यावरच नारायणीचा जेव्हा विजय मिळवला तेव्हा कुडाळेश्वरमध्ये कार्यक्रम, आनंदोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी ठेवलेला होता, जेवण ठेवलं होतं. म्हणजे हा विषय आहे की गेल्या 10 वर्षामध्ये अशा गुन्हेगारांना पाठीशी घातलं नव्हतं, ते आता पाठीशी घातलं जात आहे आणि त्याचा आका कोण आहे हा आमचा प्रश्न आहे.
आमदार असताना वैभव नाईक 2 वर्ष गप्प का बसले? कारण तो त्यावेळी उबाठामध्ये होता आणि तो त्यांच्याबरोबर वावरत होता. त्यामुळे या घटनेला वैभव नाईकांची मूकसंमती होती काय? म्हणजे त्यावेळी त्या काळामध्ये वैभव नाईक हे या सिंधुदुर्ग जिल्ह्याची तुलना जर बीडशी करत असतील तर त्या कालावधीमध्ये वैभव नाईक हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वाल्मिक कराड होते, याबद्दल आमचं ठाम मत आहे.